आताची एक महत्वाची बातमी आपण पाहतोय. भारतात दाखल होताच पंतप्रधान मोदींनी विमानतळावरच बैठक घेतली आहे. अजित डोवाल, एस जयशंकर यांच्यासोबत सध्या बैठक सुरू आहे. आताची महत्वाची बातमी आपण पाहतोय. पंतप्रधान मोदी हे सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडून भारतात दाखल झालेत आणि भारतात दाखल होताच मोदींनी विमानतळावरच बैठक घेण्यास सुरुवात केली आहे. या बैठकीला अजित डोवाल आणि एस जयशंकर हे त्यांच्यासोबत आहेत. पंतप्रधान मोदी आपला दौरा अर्धवट सोडून भारतात परतलेत आणि त्यानंतर तातडीनं त्यांनी आता विमानतळावरच बैठक घेतली. कुठलाही वेळ न दवडता मोदींनी विमानतळावरच ही बैठक घेतली आणि या बैठकीला अजित डोवाल, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे देखील त्यासोबत आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, भारतात दाखल होताच आता मोदींनी विमानतळावरच कुठलाही वेळ न दवडता ही बैठक सुरू केली आहे.
त्याचा अर्थ असा की भारताकडनं जे जे प्रत्युत्तर दिलं जाईल असं म्हटलं जात आहे किंवा ज्या पद्धतीनं आज जखमी झालेले तिथे नागरिक आहेत ह्या संदर्भामध्ये पण आढावा घेतला जातो आहे पंतप्रधानाकडनं. आपण काय पद्धतीनं करायला हव्यात उपाययोजना, कारण एक स्टँडर्ड SOP असते जेव्हा अमेरिकेच्या उपराष्ट्रपती पदासारखी महत्वाची व्यक्ती ह्या देशामध्ये येते, कारण एक दीपाली एक असा एक पायंडा पडलेला आहे की जेव्हा जेव्हा, कारण बिल क्लिंटन या देशात आले तेव्हा पण हल्ला झाला होता, मध्ये ज्या वेळेला वाजपेयी हे लाहोरमध्ये बस यात्रा करत होते त्याही वेळेला हल्ला झाला होता, आणि आताही जेव्हा अमेरिकेचे उपराष्ट्रपती देशात आहेत आणि स्वतः पंतप्रधान सौदीला गेलेले आहेत अशा वेळेला हा हल्ला झाला. तर एक स्टँडर्ड SOP होती या देशामध्ये दिलेली की जर असे कुठलेही महनीय व्यक्ती येत असतील तर त्या संदर्भामध्ये काय करायला हवं, परंतु तो एक स्टँडर्ड प्रोटोकॉल पाळला गेलेला नाही असं दिसतं आहे. तर कुठे सुरक्षा व्यवस्थेमध्ये काय काय अशा गोष्टी चुकल्यात आपल्या, त्याचा पण आढावा घेतला जाईल. पण माझ्या मते जे संरक्षण विषयक तज्ज्ञ म्हणतात, कारण काल मी जम्मू काश्मीरमध्ये अनेक लोकांशी बोललो आणि माझ्या असं लक्षात आलं की यापूर्वी पुलवामा ज्या वेळेला हल्ला झाला होता त्याचा जो प्रतिवाद आपण केला होता तो तातडीनं केला होता. पंतप्रधानांनी तेव्हाही कठोर भाषेचा वापर केला होता. आताही पंतप्रधानांनी अत्यंत कठोर भाषा वापरलेली आहे. तुम्हाला या गोष्टीचे फळं तुम्हाला भोगावे लागतील अशा पद्धतीची भाषा पंतप्रधानांनी जाहीरपणे वापरलेली असल्यामुळे, म्हणजे जर आपण हे बघितलं की पंतप्रधान जेव्हा अशा पद्धतीची भाषा वापरतात तर त्याचे परिणाम काय असतात हे साधारणपणे कोणालाही अंदाज येऊ शकतो. तर अशा वेळेला पंतप्रधानांनी दिल्ली विमानतळावरती तातडीने बैठक घेणं, स्वतःचा सौदी अरेबियाचा दौरा रद्द करणं, तर भारत सरकारने ह्या घडलेल्या दुर्दैवी घटनेला कदाचित सामरिक दृष्ट्या नसेल, परंतु योग्य त्या पद्धतीनं प्रतिवाद करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू केले आपण असं म्हणू शकतो. पण आत्ताचा पहिला आपला प्राधान्यक्रम काय असेल तर जे पर्यटक जखमी झालेले आहेत त्यांच्या दृष्टीनं काय करता येईल, जे 28-29 पर्यटक मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांचे मृतदेह व्यवस्थित घरी कसे पोहोचतील, त्यानंतर देशामध्ये एक संतापाची लाट आता आलेली आहे त्या संदर्भामध्ये सुरक्षाविषयक काय गोष्टी करता येतील, कारण आजही भारतातल्या सगळ्या प्रमुख शहरामध्ये हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि काल ज्या वेळेला देशाचे गृहमंत्री काश्मीरमध्ये पोहोचले आणि त्यांनी राष्ट्रीय रायफल्स असेल, त्याबरोबर स्थानिक पोलीस असतील, BSF असेल, तिथे सुरक्षा व्यवस्था करणारी यंत्रणा असेल, या सगळ्याबरोबर बैठक घेतली आणि ते जे 5 की 6 अतिरेकी जे परदेशी ओरिजिनचे आहेत तर त्यांना शोधण्याची मोहीम तीव्र केली गेलेली आहे. आपण बघितलं की पुलवामा असेल किंवा त्यानंतरच्या कोणत्याही हल्ल्यामध्ये भारतानं शोधून शोधून या अतिरेक्यांना ठेचून मारलंय. अशाच पद्धतीनं आता सुरक्षा दलं काम करतील त्या दृष्टीनं सुद्धा प्रयत्न केला जाईल. सो पहिल्या टप्प्यामध्ये पर्यटकांची सुरक्षा, त्यांना परत आणणं, कारण आता 6-8व्यानंतर दीपाली आपली अमरनाथ यात्रा सुरू होते आहे आणि अमरनाथ यात्रेच्या आधीच ज्या मार्गावरून ही यात्रा जाते त्या पुलवामामध्येच हा हल्ला झालेला असल्यामुळं अमरनाथ यात्रा सुरक्षा संदर्भामध्ये सुद्धा आढावा घेतला जाईल. पण पंतप्रधान आता दिल्ली विमानतळावरती पोहोचलेत, त्यांनी तातडीनं तिथंच बैठक घेतली आहे. पहिला तर ते हेच अहवाल घेतील की हे घडलं कसं, कारण पुलवामा नंतर आपण सुरक्षा व्यवस्थेमध्ये बऱ्यापैकी वाढ केलेली होती, परंतु मी जे म्हणतोय की एक स्टँडर्ड SOP जी होती ती मात्र पाळली गेलेली नाही, की जेव्हा एवढा महत्वाचा परदेशी पाहुणा आपल्याकडे येतो आणि आतापर्यंत अशी एक प्रघात या अतिरेक्याने पाडला होता की आंतरराष्ट्रीय पातळीवरती अशा पाहुण्याच्या येण्यासोबतच आमचं काश्मीर विषयक धोरण बदललेलं नाही हे सांगण्यासाठी हे असे भ्याड हल्ले करतात, तर त्या भ्याड हल्ल्यासंदर्भातली जी SOP होती ती पाळली गेलेली नाही. मी जम्मू काश्मीर सुरक्षा दलासंदर्भातली माहिती काल घेतली तर प्रायमरीली तिथे लॉ अँड ऑर्डर मेंटेन करण्याबरोबरच सुरक्षा व्यवस्थेचं काम पाहणं हे हळूहळू आपण जम्मू काश्मीर पोलिसाकडे सोपवलेलं होतं, तर त्या पातळीवरती निश्चितपणे काही ना काहीतरी दुर्लक्ष झालेलं आहे असं दिसतं आहे. परंतु सुरक्षा व्यवस्था दलांना सुद्धा आता आपली जबाबदारी टाळून चालणार नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा पंतप्रधान घेतील. पण आपल्याला हे बघायचं आहे की देशात परत आल्यानंतर पंतप्रधान सार्वजनिकरित्या काय बोलतात.
निश्चितच राहुल, मला आणखी एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा की यानंतर भारताची भूमिका नेमकी कशी राहू शकते?
हे बघा, जेव्हा जेव्हा अशा संदर्भामध्ये दहशतवादी हल्ले झाले, कारण मधल्या काळामध्ये पाकिस्तानचा सूर काय होता की आमच्याशी बोला, आमच्याशी खेळा, आमच्याशी व्यापार विषयक चर्चा करा. त्या त्या वेळेला पंतप्रधानांनी आणि भारत सरकारने अत्यंत निसंदिग्ध शब्दामध्ये सांगितलं की एकीकडे दहशतवाद आणि दुसरीकडे आम्ही तुमच्याशी चर्चा, हे होणे नाही. आणि हे धोरण भारतानं बदललेलं नाहीये. भलेही नवाज शरीफ यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पंतप्रधानांनी स्वतः पुढाकार घेऊन एक मैत्रीचा हात पुढे केला होता. त्यानंतरचा घटनाक्रम आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की काय घडलं या त्या दोघांच्या भेटीनंतर. परंतु भारताची भूमिका ह्या संदर्भामध्ये अत्यंत स्पष्ट आहे. दहशतवाद संपवा, त्यानंतरच्या गोष्टीचा आपण विचार करू. आणि आता आंतरराष्ट्रीय पातळीवरती भारत एक मोठी अर्थव्यवस्था म्हणून सामोरे येत असताना पाकिस्तान की ज्या देशानं इस्लाम हा आपल्या व्यवस्थेचा भाग स्वीकारला आणि त्यानंतर आपण बघतो आहोत की पाकिस्तानमध्ये पूर्व पाकिस्तान फुटला, बांगलादेशची निर्मिती झाली. आज तशाच परिस्थितीमध्ये पाकिस्तान आहे. महत्वाचं काय झालं दीपाली की त्या लष्कराबद्दल आताचे नवीन लष्कर प्रमुख प्रयत्न करतायत असं म्हणतात, कारण इम्रान खान ज्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे, इम्रान खान विषयी पाकिस्तानच्या लष्करी दलामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये सहानुभूती आहे, सामान्य जनतेमध्ये आहे. आता जी शेवटची निवडणूक झाली पाकिस्तानी, ती ज्याला इंग्रजीमध्ये आपण रिग करणं म्हणतो, म्हणजे ती पूर्णपणे मॅनेज करून ती निवडणूक लढली. ती पाकिस्तानच्या सैन्याच्या मदतीनं नवाज शरीफचं सरकार तिथं बसवण्यात आलं. तर ह्या सगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये आता घडत असलेल्या घडामोडीकडे बघितलं जात आहे. आताचे जे नवीन लष्कर प्रमुख अत्यंत प्रोव्होकेटिव्ह पद्धतीची भाषा वापरतायत, तर भारताचं त्याच्याकडे लक्ष आहे या सगळ्या घडामोडीकडे. एक शक्यता अशी वर्तवली जाते आहे की डोनाल्ड ट्रम्प यांचं सरकार अमेरिकेमध्ये आल्यानंतर आता जो एक सत्तांतराचा जो काळ आहे त्या काळामध्ये आणि अमेरिकेचं सध्याचं अमेरिका फर्स्ट हे धोरण बघून टेरिफ वॉरमध्ये अमेरिका सध्या अडकलेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा एकत्रित विचार करून एवढं मोठं धाडशी आणि पण भ्याड कृत्य दहशतवाद्यांनी केलं तर त्याला भारत कसा प्रत्युत्तर देतो? आतापर्यंतची भारताची भूमिका अशी राहिलेली आहे, जोपर्यंत दहशतवाद आहे तोपर्यंत आमची तुमच्याशी चर्चा होणार नाही. आंतरराष्ट्रीय पातळीवरती भारत हा असा पहिला देश होता की ज्यांनी सांगितलं की पाकिस्तान हाच खऱ्या अर्थाने दहशतवाद्यांचं मूळ स्थान आहे. आपण जर मिडल ईस्टमध्ये या गोष्टीकडे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये बघत होतो ना, अमेरिकेला ते पटत नव्हतं, पण हळूहळू बिल क्लिंटन गेल्यानंतर बराक ओबामा सरकारमध्ये ऍक्सेप्टन्स आला. आता ती आंतरराष्ट्रीय पातळीवरती पाकिस्तानची तीच प्रतिमा आहे की दहशतवाद्याला पाठिंबा देणारं राष्ट्र. आता ह्या सगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये हे बघायला लागेल की आता पुलवामाच्या वेळेला भारतानं जसा प्रतिवाद केला आणि पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये ज्याला आपण LOC म्हणतो, त्या LOCच्या मर्यादेमध्ये आपण जाऊन अटॅक केला आणि तिथल्या 2-3 छावण्या उद्ध्वस्त केल्या. आता भारत सरकार काय करेल? एक शक्यता अशी वर्तवली जाते आहे की लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोलवरती मोठ्या प्रमाणामध्ये भारताकडनं पाकिस्तानच्या सैनिकांना प्रत्युत्तर दिलं जाईल. पण तसं जर झालं तर अशा गोळीबाराच्या घटनेमध्ये इतर वेळेला जे होतं की दहशतवादी अशा गोष्टीचा फायदा घेतात आणि या देशामध्ये ते येतात. मधल्या काळामध्ये आपल्या सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये ऑपरेशन्स करून तिथले दहशतवादी संपवले. आत्ताही माहिती अशी आहे की 50 ते 60 दहशतवादी अजूनही परदेशी मूळ असलेले तिथे आहेत. पहिला प्रयत्न
निश्चितच राहुल, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.